इयत्ता दहावी विषय विज्ञान आणि तंत्रज्ञान भाग दोन सराव पेपर उत्तरासह हा पेपर मराठी माध्यमाचा आपल्याला सरावासाठी दिला आहे. इयत्ता दहावी विषय विज्ञान आणि तंत्रज्ञान भाग दोन हा पेपर केवळ सरावासाठी दिला आहे. दिलेला हा पेपर सुंदर हस्ताक्षरात फुलस्केप पेपरवर लिहा. पुढे आपल्याला उत्तरपत्रिका सुद्धा दिलेली आहे, ती काळजीपूर्वक पहा. आपल्याला प्रश्नपत्रिकेचे स्वरूप समजून यावे यासाठी हा पेपर दिलेला आहे. दिलेला हा पेपर सुंदर हस्ताक्षरात लिहिण्याचा सराव करा. इयत्ता दहावी विषय विज्ञान आणि तंत्रज्ञान भाग दोन याबाबतची जी सराव प्रश्नपत्रिका दिलेली आहे त्याबाबतची ही उत्तरपत्रिका सुद्धा काळजीपूर्वक पहा. दिलेली सर्व उत्तरं तपासून घ्या आणि पेपर सोडवण्याचा प्रयत्न करा. इयत्ता दहावी विषय विज्ञान आणि तंत्रज्ञान भाग दोन याबाबतची ही उत्तरपत्रिका सुंदर हस्ताक्षरात लिहिण्याचा सराव करा. विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे पेपर सोडवण्याचा सराव केल्यास आपल्याला जास्तीत जास्त गुण मिळू शकतील. हा पेपर केवळ सरावासाठी दिलेला आहे.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.